जा ना बोलू तिकडे, टी व्ही बघतो जा. हां काय? जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. मला वाटतं आज सगळेजण गायब झाले वाटते बहुतेक, कोणच नाही येणार. चला पटापट कमेंट करा सगळ्यांनी.
सी सी वरून खाली या आणि कमेंट करा, वरती बघत बसू नका. पाच जण आहेत तरी काय कोण कमेंट करत नाही बाबा आज. बोला पटापट, सर्वांनी कमेंट करा. बोला, कमेंट करा, पटापट कमेंट करा. आज कमेंट येणार नाहीत मला असं वाटतंय. गायब झाले सगळे, काय माहीत आज.
आज कमेंट कोणच करणार नाही असं वाटतंय मला. पण बघत बसतो आता किती जण सी सी वरती आहेत, किती जण आहेत, बघत बसतो मी. Sarthak Shinde one number like. नमस्कार हो शिंदे साहेब. सार्थक दादा नमस्कार तुम्हाला. शिंदे दादा कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. शिंदे दादा बाकीची गँग कुठं गायब झाली? जय भीम दाजी. जय भीम हो शिंदे दादा, जय भीम तुम्हाला पण. लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. इनहक काय काय पाठवतात शिंदे दादा, काय कळत नाही. चला पटापट सी सी वरनं खाली येऊन कमेंट करा. नेवासे दादा हॅलो. ग्रँड हॅलो ग्रँडमा. नेवासे दादा काय हो ग्रँडमा, हॅलो ग्रँडमा. नेवासे दादा तुमचं लाईव्हवरती स्वागत आहे, पण तुम्ही काय बोलताय मला समजलं नाही. मराठीत बोललं तर समजेल मला, कारण मला इंग्लिश तुमच्यासारखी येत नाही आहे ना.
नेवासे दादा बोला पटापट. काय like comment apply and support. Sorry, मला वाटतंय भाषा शिंदे ही झाली वाटते, काही काही कळत नाही. एकच मिनिट, काय झालंय भाषा सेटिंगमध्ये काहीतरी झालंय वाटतंय मला वाटतं बहुतेक. आनंद आनंदा कांबळे. हो, आत्ता बरोबर आली बघा नेवासे दादा, आत्ता मराठीमध्ये आली कमेंट. कारण मगाशी तुम्ही इंग्लिशमध्ये पाठवत होता, मला ते तेच कळत नव्हतं.
मराठीमध्ये लवकर. आता
माझ्या सेटिंगमध्ये हो, माझ्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये. माझ्या सेटिंगमध्ये झाले. शेतकरी जीवन, शेतकरी जीवन म्हणतात. सार्थक दादा नमस्ते. शिंदे दादा तुम्हाला वर्षाताई नमस्कार घालतात. हॅलो डिअर ग्रॅ अरे बापरे, इंग्लिश मला वाटतं सेटिंगच चेंज झाली वाटते भाषा. आता कशी बदलायची?
हम्म. आमच्या ताई कुठे आहेत दाजी? ताई तुमच्या बिझी आहेत कामात, त्याच्यामुळे आमच्या म्हणजे आमचा नंबर आला. संग्राम दादा काय बोलतात? पाहुणे जय भीम. हो संग्राम दादा, तुम्हाला पण जय भीम. लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. बोला पटापट कमेंट करा, लाईक करा. सार्थक दादा लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या <laughs> दाजीला सपोर्ट करा. बरोबर, ठीक आहे ठीक आहे. तुमची पिन कमेंट करायला लागेल, कमेंट पिन करायला लागेल. केली शिंदे दादा तुमची कमेंट पिन केली बघा. मला पण एवढं जमत नाही तरी पण केली. शेतकरी जीवन वर्षाताई बोलता सार्थक दादा नमस्कार परत एकदा. सार्थक दादा नाराज आहेत वाटतंय बहुतेक, मला वाटतंय तुमच्यावर. वर्षाताई, सार्थक दादा तुमच्यावर नाराज असतील. जमते का भाऊजी तुम्हाला लाईव्ह हँडल करायला? करायची हळूहळू कशी तर, असंच करायची. नाही जमलं तर शिकाय पाहिजे ना. संग्राम दादा ट्राय तर करतोय, बघू जमते का नाही आता काय माहित. सार्थक दादा, शिंदे दादा म्हणतात नमस्कार हो वर्षाताई. वर्षाताई तुम्हाला शिंदे दादा नमस्कार घालतात बघा, बोला त्यांना पटापट. संग्राम दादा तुमचं चॅनल आहे का नाही? मला एवढं माहित नाही म्हणून विचारतोय. हो ना, शिकलं पाहिजे, नाही शिकलं तर कसं जमणार. अभि दादा लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. जय भीम तुम्हाला पण अभि दादा. वर्षाताई मलाच माहित नाही तुमच्यावर, कारण मीच <laughs> लाईव्हला आलोय आज, त्याच्यामुळे मला काही माहित नाही. उगा मी सहज बोललो सार्थक दादा तुमच्यावर नाराज आहेत म्हणून. अं, नेवासे दादा बोलतात माझे मेसेज येतात, भाषा झाली का क्लिअर? हो झाली झाली, अं, आत्ता झाली नेवासे दादा, भाषा झाली क्लिअर. संग्राम दादा नाही ओनली नाही, संग्राम दादा बोलतात नाही ओनली सपोर्ट. बरोबर. आणि वर्षाताई म्हणतात नेवासे दादा नमस्कार. नेवासे दादा वर्षाताई तुम्हाला नमस्कार घालतात बघा.
नेवासे दादा ओके, बरं बरं, हा येतोय. अभि दादा काय म्हणतात, ताई साहेब कुठे आहेत? ताई साहेब तुमच्या कामात बिझी आहेत आणि त्यांची जरा तब्येत पण थोडी जरा बरोबर नाही, त्याच्यामुळं म्हणल्या तुम्ही थोड्या वेळ घ्या, बघू जमते का तुम्हाला लाईव्ह, त्याच्यामुळं मी चालू केली लाईव्ह. नेवासे दादा बोलतात जेवण झालं का तुमचं? जेवण आणखी करायचंय हो दादा, करायचंय जेवण. कारण तुमच्या ताई इतकं मला जमणार नाही आहे. तुमच्या ताई फास्ट घेतात लाईव्ह, मला एवढं नाही जमणार. बरं झालं नेवासे दादा म्हणतात बरं झालं तुम्ही भेटले. हो भेटले, बरं झालं ना, बोला. मच्छिंदर दादा कसं काय नाही जमणार. हो मच्छिंदर दादा नमस्कार, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमच्या. मी म्हणलं मच्छिंदर दादा आप्पा कुठं गायब आहेत काय कळत नाहीत म्हणलं, येतात का नाहीत काय माहीत म्हणलं. कधी शिकणार मग? असंच शिकायचं असतंय हळूहळू बोलायला, असंच कधी मध्ये असंच चान्स मारायचा असतंय. गैरहजेरीमध्ये लाईव्ह घ्यायची आपण कधी मध्ये. अं, नेवासे दादा तुम्ही बिझी असता. हो नेवासे दादा जरा कामात बिझी असतो, त्याच्यामुळे मी लाईव्ह वरती जास्त येत नाहीये. अं, कुणाची तर कमेंट राहिली. शेतकरी वर्षाताई काय म्हणतात, बाय बाय पूजाताईला सांगा मी आली होती म्हणून. हो ठीक आहे वर्षाताई. आणि नेवासे दादा म्हणतात तुम्ही, हां ठीक आहे नेवासे दादा तुम्ही खूप बिझी असता. मच्छिंदर दादा म्हणतात नमस्कार. मच्छिंदर दादा ना तुम्हाला तुम्हाला पण नमस्कार बघा. नेवासे दादा हसू नका हो, असंच गडबड होती कारण सराव नाही मला एवढा लाईव्ह वरती बोलण्याचा. मच्छिंदर दादा सहा नंबर लाईक डन केले, ठीक आहे धन्यवाद मच्छिंदर दादा सहा नंबर लाईक केल्याबद्दल. बोला पटापट कमेंट करा, लाईक करा. थोड्या वेळच घेणार आहे मी पण, जास्त वेळ घेणार नाही. नेवासे दादा म्हणतात मी पण केले बरं का, ठीक आहे नेवासे दादा धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बरं बरं अजून काय म्हणतात मच्छिंदर दादा? बाकी काय नाही, निवांत आहे बघा, मजेत आहे. तुमचंच काय सांगा, लग्नाची तारीख वगैरे काढली का नाही?
मच्छिंदर दादा म्हणतात बरं बरं ठीक आहे. मच्छिंदर दादा काय म्हणतात, घर बांधायचे मग. कोणाचे मच्छिंदर दादा घर कोणाचे बांधायचे तुमचं? पुढच्या वर्षी या दिवसात करायचंय का? बरं बरं ठीक आहे. आणखी एक वर्ष पुढे ढकललं का मग? मग या वर्षी पण काही गुलाबजामुन खायला भेटत नाहीत वाटतं बहुतेक आम्हाला. हो ना, मच्छिंद्र दादा म्हणतात हो ना, लय अवघड केलंय त्यांनी. काय हो, त्यांनी काय अवघड केलंय पुढच्यांनी? बोला बोला, पटापट कमेंट करा. जे वरती आहेत त्यांनी तरी कमेंट करा. घर बांधा आधी, मच्छिंदर दादा म्हणतात आधी घर बांधा आधी आम्ही थांबतो तोपर्यंत असं म्हणतात. हो का? काय हो, नवीनच घर बांधा बोलतात का आणखी? आणि सोनू पवार दादा काय म्हणतात? सोनू पवार जय शिवराय भाऊ म्हणतात. तुम्हाला पण जय शिवराय. लाईव्ह वरती स्वागत आहे तुम तुमचं. नितीन नितीन दादा नितीन दादा काय म्हणतात? हाय, नमस्कार हो नितीन दादा. मच्छिंदर दादा म्हणतात बांधू मग अजून दोन महिन्यात करू चालू काम घराचं. करून टाका ना मच्छिंदर दादा, घराचं काम चालू करून टाका मग. आता काय का शेतातील काम आहेत आणखी? नितीन दादा काय बोलतात, कुठून बोलता नितीन दादा? आम्ही धाराशिवहून बोलतो. तुम्ही कुठून बोलता नितीन दादा? मच्छिंदर दादा एवढे पैसे कुठून आणायचे माऊली?
आवाज येत नव्हता, कॉल आला होता, त्याच्यामुळे आवाज मी म्यूट केला होता जरा, कारण माझ्या मोबाईलवरती लाईव्ह चालू आहे ना. एक अर्जंट कॉल आला होता. नितीन दादा बोला, आता येतोय का आवाज? मच्छिंदर दादा आत्ता आवाज येतोय का बघा. बोला बोला पटापट.
मी काय करतो बंद आता मग काय आता काय तुम्ही जास्त कोण येतच नाही, रिस्पॉन्सच नाही तर काय बंद करावी लागेल आता. नंतर येतील तुमच्या ताई. सात लाईक डन. मच्छिंद्र दादा चला बाय, नंतर येतो. या तुम्ही पण नंतर.